तुळशीच्या मंजुळा काढल्या आणि थोड्या पॉलिथिनमध्ये तुळशीचे रोपं लावून घेतले. या कुंडीमध्ये गुलाबाचे झाड होते, ते थोडे कटिंग केली आणि नंतर ते सोकून गेले. विकतचे गुलाबाचे झाड जास्त काळ टिकत नाही, तर त्या कुंडीला ते सोकलेले झाड काढून त्यामध्ये थोडे होल केले आणि थोडे खाली गोटे टाकले. आणि हे कृष्ण कमळाचं झाड एक पान मी आणलं होतं, त्या पानापासून इतकं मोठं झाड झालं. आणि कृष्ण कमळाचं झाड वास्तूसाठी खूप चांगलं असते, तर त्यामुळे मी पॉलिथिनमध्ये लावलं होतं, तर ते त्या कुंडीमध्ये लावून घेतलं. पूर्ण माती काढली आणि पॉलिथिन काढून घेतलं आणि कुंडीमध्ये ठेवून पुन्हा त्यामध्ये माती भरून झाड लावून घेतलं. याला पांढरे फुलं येतात आणि पहिलं फुल आलं की त्याची पूजा करायची. वास्तूसाठी खूप शुभ असते हे झाड आणि कृष्ण कमळाचं झाड म्हणून याला ओळखलं जाते. आणि याला पांढरं फूल हे संध्याकाळी येतं असं म्हणतात, पण आता फुलं आल्यावर माहीत पडेल. आणि त्याला छान लावलं आणि पाणी टाकून कुंडीत लावून घेतलं. बघू शकता तुम्ही, त्याला थोडं खतसुद्धा मी टाकलं. एका पानापासून मी इतकं मोठं झाड तयार केलं. तसंही मला झाडं लावायला, झाडं जगवायला आणि त्याची काळजी घ्यायला खूप आवडते. त्यामुळे मी पॉलिथिनमधले झाडं सुरुवातीला पॉलिथिनमध्ये लावून ठेवते आणि नंतर मग कुंडीत ती झाडं लावून घेते. आणि जास्वंदाची फुलं निघाली होती, तर थंडीच्या दिवसामुळे केस खूप गळत आहे, तर केसावर उपाय म्हणून हे तेल करून बघितलं. चार जास्वंदीचे फुलं आणि कढीपत्त्याचे पानं, त्याचबरोबर जास्वंदीचे पानंसुद्धा चार पाच बारीक करून टाकले आणि खोबऱ्याचं तेल त्यामध्ये छान गरम करून पूर्ण फुलं मिक्स केले. पूर्ण फुलं ते तेल पिऊन घेतल्यामुळे, आणि हे तेल लोखंडी तव्यात किंवा कढईत गरम करावं, त्यामुळे त्या लोखंडाचा कस त्यामध्ये उतरतो आणि लोखंडाचा कस केसासाठी छान असतं. मेहंदीसुद्धा लोखंडी कढईत भिजवून ठेवतात. तर ते पूर्ण शिजू दिलं, चार पाच मिनिट पूर्ण आवून घेतलं आणि छान शिजल्यावर थोडी मेथीदाणे टाकले. मेथीदाणेसुद्धा केसांसाठी छान असतात. आणि त्यामध्ये थोडं खोबरेल तेल टाकून घेतलं.
पूर्ण मिक्स होईपर्यंत आणि छान पूर्ण फुलांचा, पानाचा आणि मेथीचा कस त्यामध्ये उतरेपर्यंत छान चम्मचने हलवून घेतलं. आणि केससुद्धा वाढतात आणि केस गळती थांबते असं मी या इंस्टाग्रामवर दोन तीन व्हिडिओ बघितले होते, त्यामुळे मी सुद्धा तेल काढून बघितलं. आणि हे थोडं कोमट झालं की केसांना लावायचं, त्यामुळे त्यात एक कापूर टाकायचा, पण मी कापूर नाही टाकला, असंच तेल गाळून घेतलं आणि पूर्ण तेल गाळून घेतलं. आणि ते थोडं आपल्या डोक्याच्या भांग असते त्यामध्ये कापसाच्या रुईने लावायचं, ते फक्त खाली ट स्किनला लागलं पाहिजे असं लावून घ्यायचं. रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. पौष महिना सुरू झालेला आहे आणि आज आहे पौष रविवार. तर आमच्याकडे सूर्यनारायणाची पूजा कशी करते ते आता आपण बघणार आहोत. त्यासाठी आम थोडी कढई भाजून घ्यायची. त्या कढई भाजून घ्यायची म्हणजे कढई नाही, त्या आमच्याकडे असं म्हणतात की शिरा केला की त्यांना कढई भाजून घ्यायची बा. आणि आज आमच्या शेतात पाणी सोडायचं होतं बगीच्याला, त्यामुळे शेतात पण पूजा करायला जायचं होतं. तर थोडा शिरा भाजून घेतला छान लालसर होईपर्यंत. आणि पौष महिन्यामध्ये सूर्यनारायणाला जल अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. एरवी पण आपण करतोच, पण या पौष महिन्यात पूर्ण महिनाभर सूर्यनारायणाला जल अर्पण करणे, ज्यामध्ये आपला गृहदोष किंवा वास्तुदोष असेल तो कमी होण्यास मदत होतो. छान तोपर्यंत रवा लालसर भाजून घेतला आणि त्यामध्ये थोडं दोन ग्लास गरम पाणी आणि अर्धी वाटी दूध मिक्स करून घेतलं, त्यामुळे शिरा छान मोकळा होतो. आणि दोन वाटी रवा असल्यामुळे दोन वाटी साखरसुद्धा मिक्स करून घेतली. त्यामुळे आधी साखर टाकली की ती शिरा थोडा चिकट होतो, नंतर पाणी टाकल्यावर थोडं साखर टाकून थोडं हलवून एक वाफ काढून घ्यायची. आणि मौसूद शिरा बघू शकता तुम्ही, छान रवासुद्धा जुना असल्यामुळे छान मऊ शिरा झालेला आहे. आणि इकडे तोपर्यंत पूजेची तयारी केली. आमच्या इकडे सूर्यनारायण हे दुधाने एका प्लेटमध्ये काढल्या जाते आणि त्यावर सूर्यदेवता, सूर्य आणि चंद्र थोडंसं दूध घेऊन त्यामध्ये थोडं कुंकू टाकून सूर्यदेवता आणि चंद्रदेवता काढले जाते आणि त्यावर पाच बोरं, पाच शेंगा असे ठेवून त्याची पूजा केली जाते. एक गाजर अशी पूजा केली जाते. तर मग मी सूर्यनारायण काढून घेतले दुधानी आणि दोन खाऊची पानं घेऊन गणपती बाप्पाची सुद्धा पूजा करून घेतली आणि सूर्यदेवताला जल अर्पण करून घेतलं. तुमच्याकडे कशी करतात ते नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे अशी सूर्यदेवताची पूजा केली जाते दर रविवारी आणि शिरा केला जातो. आणि दोन पा विड्याची पानं घेऊन गणपती बाप्पाची सुद्धा मी पूजा करून घेतली. त्यावर लाल फूल वाहून आणि शिऱ्याचा प्रसाद म्हणून पाणी अर्पण करून घेतले. घरात अशी पूजा असली की छान वाटतं. आणि बघू शकता तुम्ही. आणि शेतात गेलो, आमच्या शेताच्या बाजूलाच देवीचं मंदिर आहे, तिथेसुद्धा मी पूजा करून घेतली आणि प्रसाद ठेवून नमस्कार करून घेतला. आणि शेतात आमची ही वाट पाहत असतात, तर त्यांनासुद्धा पोळ्या टाकून घेतल्या. आणि हो ताईंनो, आमच्या शेतात आज म्हणजे संत्र्याच्या झाडांना पाणी सोडायचं होतं, तर त्यांना हळदी कुंकू लावून पूजा करायची होती, तर ते सुद्धा आज मी करून घेतले. आणि असं पाणी असे संत्र्याच्या भोवताल असे दान केले जाते आणि त्या एक झाड भरेपर्यंत अशा दाणाने पाणी सोडून ते पूर्ण भरलं की ते बुजून दुसरं चालू केलं जातं. आणि इथे बघू शकता मी पूजा करून घेतली आणि पाणी चालू केलं. शेतात छान वाटत होतं. आणि हे पाणी सोडलं की पांढरे पक्षी बरोबर ओल्या याच्यावर येतात. आम्ही लहानपणापासून बघतो हे. बघा, पूर्ण डाण भरून घेतला आणि ते सुद्धा पक्षीसुद्धा आले. असा शेतातला व्ह्यू. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा ताईंनो. सूर्यदेवतेची पू जी पूजा मांडली ती तुम्हाला कशी वाटली आणि तुमच्याकडे करतात का अशी पूजा ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सब सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद. आवडला असेल ताईंनो तर एक लाईक नक्की करत जा. धन्यवाद.